तर कल्याणमध्ये देखील मुसळधार पाऊस होतोय. नेवाळी नाका परिसरामध्ये रस्ते जलमय झालेले आहेत. रस्त्यांवर पावसाचं गुडघाभर पाणी साचलेलं आहे. नेवाळी नाका परिसरामध्ये आपण बघतोय की गुडघाभर पाण्यातूनच या वाहन चालकांना देखील वाट काढावी लागतीये. नेवाळी नाका परिसरामध्ये रस्ते पूर्णपणे जलमय झालेले आहेत. सकाळपासून पावसाची रिपरिप कल्याणमध्ये सुरू होती, आता मात्र पावसानं चांगला जोर धरला आहे. तर नवी मुंबईमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे ठाणे बेलापूर रोडवर पाणीच पाणी झालेलं आहे. या पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. सकाळपासून रिमझिम पडणाऱ्या या पावसानं दुपारी मात्र चांगला जोर धरला आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास नवी मुंबईतल्या सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. अनेक सखल भागात पाणी साचलं, त्यामुळे वाहन चालकांची देखील तारांबळ होतीये. नवी मुंबई शहरामध्ये मुसळधार पावसाचं आगमन, ठाणे बेलापूर रस्त्यावर देखील पावसाचं पाणी साचलं आहे. याच पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांना कसरतच करावी लागते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.